हट हट हट. तिकडे कुठे चालल्या? हो माग. बाळूमामाच्या नावानं चांग भले दादा साहेब, स्वामींची उपस्थिती. जय बाळूमामा. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले दादा साहेब. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. जय मल्हार. काय चाललंय दादा? मेथीच्या ब- कोथंबिरीचं होतं शेत थोडं, आता ट्रॅक्टर चालू आहे, खाल्ले बाकरांनी. ही गाय आहे आपली खिल्लारी. ह्यावडी. बोला, कमेंट्स करा पटापट. मतदान केले आहे दोन नंबरला. ओके ओके, चालतंय चालतंय, धन्यवाद धन्यवाद. ट्रॅक्टर चालला इथं शेतात, कोथंबिरीचं वावर होत. खाल्ले आता. अनिल दादा आत्ताच व्हिडिओ बघितला. नाम तुझे घेता देवा होई समाधान. तुमचं मित्र होता मागे रिक्षात आणि तुम्ही ना आत्ताच रामकृष्ण हरीन छान दादा कमेंट टाकली आणि लाईव्ह चालू केली. सकाळपासून घेतलाच नव्हता live. Like done, okay okay. Anil दादा आत्ताच तुमचा व्हिडिओ बघितला जस्ट आणि कमेंट पण टाकली आत्ताच. नाम तुझे घेता देवा होई समाधान. आणि आमचे मनोज दादा पण आलेले आहे आणि समाधान पण झालेलं आहे. <laughs> जय बाळूमामा. Like done, okay okay दादा. कोथिंबिरीचं शेत होतं, ट्रॅक्टर चालू आहे, चारले वाकरांना ना आता निघलेत बाहेर इकडं आपले बकर. भाऊराया गेलेत वाघूर लावायला. हड. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला फटाफट. Thank you ताई. हो अनिल दादा आत्ताच बघितला, न चुकता व्हिडिओ बघते आणि लाईव्हला लाईक पण करते आणि कमेंट पण करते, व्हिडिओला लाईक करते, सॉरी. खूप छान. मला असे अभंग बिभंग लय आवडतात दादा जास्त. मला हिंदी गाण्यांवर माझा जास्त फोकस नसतो, मला नाही आवडत ते हिंदी गाणी जास्त, पण कमेंट करते मी.
अरे बापरे, जातो बाय, वैरण आणायचे आहे. आता अवघड आहे बाबा आमचं. गाय घेऊन तर पस्तावा झाला तुम्हाला, वेळ पण नाही आमच्यासाठी. चालतंय चालतंय, नो प्रॉब्लेम. जा जा दादा, बाय. संध्याकाळी भेटू निवांत. घ्या काम करून, आता कामाचा टायमिंग आहे दादा. माझं काम पण चालू आहे आणि लाईव्ह पण चालू आहे. आज एकादशी आहे. हो बरोबर आहे ना. अनिल दादा रामकृष्ण हरी माऊली. सहा वाजता माझी लाईव्ह आहे. स्वामी समर्थ महाराज यांची आरती कार्यसिद्धी स्वामी समर्थ महाराज शिरोजी शिरोली पुलाची. ओके. अनिल दादांना रामकृष्ण हरी केले. मला असेच व्हिडिओ आवडतात भारी भारी देवाचे. मला लय म्हणजे नाही म्हणण्याचा लय छंद करून गायन फक्त गवळणी, अभंग, हरिपाठ, काकडा कीर्तन, हिंदी गाणे मला बिलकुल आवडत नाही. असे म्हणजे लोकांचे व्हिडिओ बघायला आवडतात, पण मला स्वतःला नाही आवडत एक सुद्धा. काय माहिती कमून पण नाही मला ते असं नाही का हेच नाही त्याचं आवडच नाही हिंदी गाण्यांची. मला चालीनुसार अभंग आवडतात. संसार दुःख मूळ चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. असे मला असे आवाज, असं चाल सूर असे आवडतात मला. नाही तर काय ते बोगस हिंदी नाही आवडत आपल्याला. हट. बोला, कमेंट अडकल्या का काय? कमेंट अडकल्या होय. अनिल दादा कमेंट करा ना प्लीज. हाय, नमस्कार नमस्कार नमस्कार. Ramkrishna Hari. Like done. Okay okay, धन्यवाद ताई साहेब. नाव सांगा तुमचं. अनिल दादा म्हणत आहेत हाय हाय. अनिल दादा रिक्षावर आहे का? कमेंट येईना तर चालतंय, गाडी चालवत असेल तर सावकाश चालवा गाडी, नो प्रॉब्लेम. दादा कुठे गेले? दादा गेलेत वाघूर लावायला. वाघूर लावायला गेलेत. मी बकरांकडे. संध्याकाळच्या लाईव्हला या, तुम्हाला नक्की दादा भेटतील. आता लाईव्हला मी आहे, संध्याकाळी आम्ही दोघं पण सोबत असतोय. आबा कुठे गेले? <laughs> आबा गेले वाघूर लावायला. हो. काय म्हणताय? मराठीत कमेंट करा प्लीज. अनिल दादा काय म्हणतात ते?
पाच नंबर लाईक डन. धन्यवाद सासू सासूबाई. रामकृष्ण हरी हो. सासूबाई चहा झालाय का? रोहिणीताई नमस्कार. चहा पाठवून द्या रोहिणीताई. कुठे आहे तुम्ही? हॉटेलमध्ये आहे का घरी आहे? रोहिणीताई चहा पाठवा. श्री स्वामी समर्थ सासूबाई, श्री स्वामी समर्थ. चहा नाही अजून नाही का? चालतंय चालतंय, नो प्रॉब्लेम. सतरा जण आहे सीसीला बोला. आज मी घरीच आहे. ओके. आज माझ्याकडे पण डब्बा होता जेवणाचा बघा. हा माझा रानातला डब्बा आहे जेवणाचा. <laughs> मेथीची भाजी आणली होती याच्यामध्ये आणि भाकर पण आणली होती सुकीच. रुमाल नव्हता मग याच्यातच आणली होती भाजी आणि भाकर. आणि आता त्याच्यात तिथं शेतात कोथिंबीर होती. श्री स्वामी समर्थ. ती कोथिंबीर घेतली डाव्यात बघा. निर्मला मनीषा ताई बरी आहे ना? हो बरे आहेत ताई. लाईव्हला येतात मनीषा ताई. बघा कोथिंबीर घेतली डब्यात मस्त. हा माझा डबा आहे रानातला जेवणाचा. डब्बा छान आहे तुमचा. हो हो माझा रानातला डबा आहे. सुकी भाजी असली ना मग खाली भाजी आणि वरून चपाती किंवा मग भाकर. पण काय होतंय भाकरान पाठी माग मग अं, अशी धरून धरून नाही का पळायला बरं होतं. असं धरायचं हातात आणि पळायचं मग बकरा हाणायला. माझा तो रानातलाच डब्बा आहे. वाड्यावर आहे अजून दोन तीन डबे आहेत, घरी भरपूर आहेत, पण हा माझा रानातला डब्बा आहे. आवडला का तुम्हाला रोहिणी ताई? <laughs> मनीषा ताई बरे आहेत. येतात त्या लाईव्हला वेळ भेटल्यावर. रात्री सकाळी पण आलत्या, पण मी तुम्ही विचारलं निर्मला मला माहिती आहे येतात मनीषा ताई. सुंदर ताई पण आल्यात. हाय हा येतात त्या सीसीला, ऐकतात आपल्या गप्पा, त्यांना थोडं बरं वाटतंय ना मग. हड कसं आहे आपण बोलतो मग ते ऐकतात ना, मग थोडं मन रमून जातं नाही का. सुंदर ताई हाय. जय बाळू मामा, कशा आहेत तुम्ही? या जेवणाचा डबा घ्यायला. काय चाललंय वहिनी साहेब? काय नाही नंदबाई, काय चालायचंय आता? बकरं चारायची आणि भाकरी खायच्या, बाकी काय. खायल्यावर खायचा आणि पळून पळून बकरा हाणायची मस्त. हा आणि आतमध्ये तर त्यापेक्षा मस्त भाजी दाखवू का तुम्हाला फ्रेश? बघून तर खूप आनंद होईल तुम्हाला. अरे बापरे, हे बघा अशी अशी भाजी फ्रेश फ्रेश. कोथंबीर कोथंबीर आहे डाव्यात. मनीषा ताईला बोले मी येत जावा लाईव्हवर. हा येतात मग, मी पण बोलले ना. मी चालूच त्याचसाठी केली लाईव्ह का जेणेकरून आपल्यामुळं त्यांना पण बरं वाटेल. फक्त काही विषय नाही घेत आपण जास्त, फक्त त्यांची विचारपूस करतो सासूबाई. आपण नाही कधीच कोणी काही बोलायचं, ताई असत्यातच सीसीला. मग त्यांना त्यांना फक्त हलकं हलकं वाटलं पाहिजे आपण आल्यावर, आपल्या आठवणीत त्या पण थोड्याशा होतात ना. हड हो नको विषय. हो ताई गवतावर वाळून गेले. हा पाऊस नव्हता ना रोहिणी ताई.
पाऊस नव्हता पाऊस. कैवल्य कुठे? आता काय माहिती येतोय का नाही, पाऊसच नाही. एवढी आता बराच झाला अगोदर ताई ना, आता अक्षरशः यायचं तर आता नाही ना. आता बाजऱ्या काढायच्या टायमाला एवढा वैताग देईन ना, बाजऱ्या सुद्धा काढून नाही देणार मग रोहिणी ताई. तिनं मला पाऊस नाही का ग इकडे पण नाही पाऊस इकडे नाही ना. या बघा गवत वाळून गेले आत्या. या बघा आज पाट पायातलं एक पैंजण पण पडलंय माझं कुठं तरी, काही कळा नाही. बघा अवघड झाले. कैवल्य खेळत आहे मग शोधलं गडबडीत कुठं पडलं काय माहिती. चांगलंच नवीनच पैंजण आहे. एक तर जायला बनत नाही ह्या बाकरांमुळं कुठं. हरवलं का? हा ना हरवलं ना हो आत्या. सात नंबर लाईक डन. तिथंच मी होते वाड्यापाशी, लय वेळ नव्हते. पण आता यांना म्हटलं भेटलं तर आणा म्हटलं, मागून म्हटले सापडलं मला दिसलं तर आणि आता कुठं कुठं फिरले दिवसभर काय माहिती कुठं पडलं. पण चांगलं बकर पाण्यावर एक दीड वाजेपर्यंत होतं. असू दे, हा मरू दे मग आता काय दिलं सोडून कुठं फिरत बसावा घेता येतील. आता रक्षाबंधनला म्हणतात लाडक्या बहिणीचा येणार आहे तीन हजार रुपये घेता येतील. बापरे. पण तरी पण वाटतंय का माणसाला हरून द्यावा म्हणून. बाय बाय, सापडलं तरी ठीक. हा सापडलं तर ठीक, नाहीतर जाऊ द्या मग. बाय बाय, काळजी घ्या. Good evening. आता लाडक्या बहिणीचं म्हणतात रक्षाबंधनला येणार आहे हप्ता. इथून आले, इथून मागं तर गेलेत सगळे येऊन, आता आलेले म्हटलं मग होईल. हो ना, तीन हजार येणार का? हा म्हणतात सासूबाई म्हणतात असं, मी बघितलं बऱ्याच बायका म्हणतात तीन हजार रुपये येणार आहे रक्षाबंधनला लाडक्या भावाकडून लाडक्या बहिणींना. जर आलं तर मग डायरेक्ट पैंजण घेऊनच टाकीन. आतापर्यंत तिथे गेले तर असेच पैसे. सवय नाही कधी असं ना राहत तर कस तरी वाटतंय बायांना. नमस्कार ताई साहेब. नमस्कार दादा साहेब. सांगली सातारा कराड मार्गे जाणारी कोल्हापूर गाडी पाचशे बावन्न फ्लॅट क्रमांक सात वर उभी आहे. चला फटाफट लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आमच्या ताईला सपोर्ट करा आणि पुढे जा. चला लवकर. ओके ओके, धन्यवाद अनिल दादा. मी तरी म्हटलं काय एवढी मोठी कमेंट काय केली. नमस्कार ताई साहेब. नमस्कार दादा साहेब. काय चाललंय? म्हशी सोडल्यात का? सांगली सातारा कराड. <laughs> सुंदरताई जायचंय का सासूबाई? रोहिणी ताई, सुंदरताई जायचंय का? ओ आम्हाला यायचंय. ओ थांबा थांबा. ओ अनिल दादा थांबा थांबा प्लीज. ते आम्हाला ताई घ्या बसून, चला पटापट बसून घ्या. चला पुढे पुढे चला, चला व्हा पुढे. सुंदरताई पुढे व्हा, आपा दादा पुढे व्हा, चला पुढे व्हा रोहिणी ताई. <laughs> चला पुढे पुढे चला, चला तिकीट तिकीट पुढे चला. हाय या चला, बसलेत माणसं सीटावर, नो प्रॉब्लेम. मक्काला पाणी भरतोय. ओके. ताई पण हसत आहेत. तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, शिवराई मातेश्वरी, महाराष्ट्राचा राजा जन्माला शिवनेरी किल्ल्यावरी. जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद वैभव दादा. रामकृष्ण हरी वैभव दादा. हाय हाय या बाई. एकच मिनिट, शेळ्या हाणून घेते बरं का. सॉरी, एक मिनिट, नंतर कमेंट वाचते. ट्रॅक्टर चालू आहे, एखादी शेळी जायची नाही का माग, लक्ष नसतं ड्रायव्हरचं पण एवढं. हाय या. हम्म. कशी आहे? हॅलो वैभव दादा, मस्त कमेंट केली. हो, छान केली. असं काहीतरी थोडं मज्जाकवाली कमेंट केली का थोडंसं नाही का मग भारी वाटतं लाईव्हला. मस्त कमेंट केली सुंदर ताई. म्हणजे कुठे जायचं आहे हो ताई? अं, आम्हाला पण जागा होईल का? हो, चला पुढे पुढे चला. सातारा कराड, <laughs> सातारा कराड, सातारा कराड. पुढे चला वैभव दादा, पुढे पुढे चला. व्हा पुढे, तिकीट घ्या तिकीट, व्हा पुढे चला, चला पुढे वैभव दादा. रोहिणी ताई चला पुढे. ताते विंचू तुम्ही पण पुढे चला. कुठे जायचं आहे ताई? होईल जागा होईल. हे काय तुम्हाला सांगते ना कुठे जायची. सांगली सातारा कराड मार्गे जाणारी कोल्हापूर गाडी पाचशे बावन्न फ्लॅट क्रमांक सात वर उभी आहे. चला पटापट लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आमच्या ताईला सपोर्ट करा आणि पुढे जा लवकर. चला पुढे पुढे चला. मधुताई यायचंय का तुम्हाला? पुढे चला, या या. हो हो अनिल दादा आलोय, थांबा. चला मधुताई चला पुढे, रोहिणीताई चला पुढे, तात्या विंचू पुढे चला. चला वैभव दादा पुढे, तिकीट तिकीट तिकीट, चला पटापट, वेळ होतोय आपल्याला, चला पुढे. ताई तुम्ही एकटेच असता का बकरे सांभाळायला? नाही ना, तुमचे भाऊराया असतात ना. आज वाडा उचलायचा आहे ना, गेलेत. तुम्ही बघितलंच नाही का रोहिणी ताई भाऊरायांना अजून? आयडीच त्यांच्या नावानी ना. आम्ही दोघं पण मिळून असतोय, पण आता सध्यामध्ये आमची नाही का थोडंसं हे झालं होतं, त्यामुळे आम्ही तीन महिने लाईव्ह बंद केली ती. पण आमचं चॅनल दोघं मिळून असतोय. ज्याला वेळ भेटेल त्यांनी व्हिडिओ टाकायचे, ज्यांना कमेंटला रिप्लाय देता येईल त्यांनी द्यायचे, ज्याला लाईव्ह घेता येईल त्यांनी द्यायचे. आता मला वेळ आहे तर मी लाईव्ह घेते, ते वागूर लावते. असं असतं आमचं, दोघांनी मिळून काम करायचं असते. आम्ही असं काय नाही का एकच जणांनी करायचं, असं काय नाही, आमचं दोघांनी मिळून सगळं काम असं आहे. नमस्कार वहिनी साहेब. नमस्कार मधुताई, रामकृष्ण हरी. मला प्रवास फ्री आहे. हो <laughs> का बरं तुम्हाला प्रवास फ्री फ्री आहे? तिकीट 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 प्रवास फ्री नाही आहे आमच्याकडं कोणालाच. का अनिल दादा आहे कोणाला प्रवास फ्री? कापायला देता का? ओ तात्या विंचू, तुम्ही अशी सारखी सारखी तीच कमेंट का करताय? चला छान छान बोला. जय बाळू मामा. आज एकादशी आहे, चांगलं बोला. नाम तुझे घेता देवा होई समाधान. छान छान बोला. आज एकादशी आहे तात्या विंचू. जय मा.
जय बाळूमामा. सकाळी मी आले, तुम्ही लाईव्ह बंद केली. अहो ताई, लाईव्ह बंद नव्हती करायची. मी भाकरी करीत होते गॅसवरती, मी तिची भाजी शिजायला टाकली आणि चुलीवरती भाकरी करीत होते आणि मलाच मेन म्हणजे भूक लागली होती आज. काय झालं म्हटलं मग शिजले का भाकरी झाल्या का जेवण करायचं. पण काय झालं, मी मोबाईल ठेवला किटलीवर पाण्याच्या आणि धूर लागला डोळ्यांना जास्त. मी मोबाईल थोडा उचलला कमेंट वाचायला, रेंजच गेली. मनीषा ताई होत्या त्या टायमाला. पुन्हा मी चालू केली आणि जेवण केलं. सावळा ताईला कसा विसरेल हा शिवरायांचा मावळा. अरे वा, अरे मनापासून धन्यवाद. का कधी ओ अनिल दादा, हे कापायला देता का, हे कापायला देता का? ते मला टेन्शन आले बाबा. उद्या जमेल, तुम्ही आलात तरी इथं भेटून जाईन तुम्हाला. पण आज नको, आज एकादशी आहे. आज एकादशी, चला जाऊ पंढरीची. आज आहे एकादशी, चला जाऊ.